नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रति माननीय संपादक साहेब, दैनिक छत्रपती संभाजीनगर. विषय: पूरग्रस्त शेतकरी कष्टकरी बांधवांना माननीय कॅबिनेट मंत्री राजेश टोपे साहेब यांच्या राहत्या गावात महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा व आस्थापनाच्या वतीने तांदूळ सेव सेवा वाटप करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे, युवराज अमित राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने योगेश परुळेकर सर, सरचिटणीस महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र नवनिर्माण सेना व अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा आस्थापना बाबासाहेब अवघडे साहेब, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष व मराठवाडा संपर्क अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा आस्थापना विवेक उमासरे साहेब, साधन सुविधा व आस्थापना यांच्या सेवा आव्हानाचा स्वीकार कर करून महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा व आस्थापना छत्रपती संभाजीनगरच्या वतीने पूरग्रस्त शेतकरी कष्टकरी बांधवांना तांदूळ कट्टा सेवा म्हणून वाटप करण्यात आली. मराठवाड्यात ढगफुटीसारखा पाऊस पडला आणि अजूनही पडत आहे. माणसं, जनावरे, धान्य तोंडाशी आलेली शेतातील उभी पिके शेतातील मातीसह वाहून गेली. जगाचा पोशिंदा बळीराजा शेतकरी कष्टकरी आज उपाशी राहून दिवस रात्र जगत आहे. पाणी पातळीचा आढावा घेत सुरक्षित ठिकाणी जात आहे. महाराष्ट्र सरकार अजूनही तातडीची मदत पाठवणी पाठवत नाहीये. आपण आपले कर्तव्य सम समजून शेतकरी कष्टकरी बांधवांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून पहिली सेवा दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी उस्मानपुरा येथील सतमान सिंग गुलाटी साहेब यांच्या कार्यालयातून निघून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सेवा पोहोचविणारी गाडी तीस किलो तांदळाचा एक कट्टा असे एक्कावन्न कट्टे एक्कावन्न कुटुंबाला सेवा देण्यासाठी निघाली व साधारण चार वाजेच्या दरम्यान जालना जिल्ह्यात अंबड तालुका माननीय कॅबिनेट मंत्री व आमदार राजेश टोपे साहेब यांच्या राहत्या गावात गोंदी पाथरवाला बुद्रुक व बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील
साहेब, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना तर्फे पूरग्रस्तांसाठी आपण मदत पाठवत आहात, काय वाटतंय? ही मदत देताना काय भावना?
ता भावना म्हणजे
हिंगणगाव या दोन गावांची सेवा गोंदी पाथरवाला बुद्रुक येथील मारुती मंदिरासमोर सेवा वाटप करण्यात आली.
आज म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान असं झालेलं आहे की म्हणजे आजपर्यंत भारतामध्ये अशी कधी हानी झालेली नाही आहे.
कारण गेवराई तालुक्यातील हिंगणगाव येथे गोंदी पाथरवाला येथील बांध बंधाऱ्यावरील रोड आजही बंद असल्याने या दोन्ही गावाची सेवा एकत्र गो गोंदी पाथरवाला बुद्रुक येथे एकच ठिकाणी सतमान सिंग गुलाटी, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अशोक पवार पाटील, जिल्हा संघटन महानिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा व आस्थापना छत्रपती संभाजीनगर, अशोक कराळे पाटील, जिल्हा उपजिल्हा अध्यक्ष संघटक प्रदीप आपसे पाटील,
म्हणजे मात पिकासकट माती वाहून गेलेली आहे. आज उद्या पेरायचं कुठे शेतकऱ्यांनी हा प्रश्न पडलेला. त्यामुळं माननीय राजसाहेब ठाकरे आमचे अध्यक्ष, तसेच अमित साहेब ठाकरे युवराज आमचे नेते, राज्य आमचे सरचिटणीस परुळेकर सरजी,
राज्य उपाध्यक्ष सतनाम सिंगजी गुलाटी साहेब, आमचे दुसरे राज्य उपाध्यक्ष आहेत
फुलंब्री तालुका सचिव बद्री जाधव पाटील, शहर सहसचिव रोहित पवार पाटील, शहर सहसचिव मुकेश मालोदे पाटील, रत्नापूर खुलताबाद तालुका महासचिव विठ्ठल बनकर, फुलंब्री जिल्हा परिषद सर सर्कल रुपेश शिंदे, शहर उपाध्यक्ष मनसे नूतनताई जयस्वाल, माननीय जिल्हाध्यक्ष रवींद्र गायकवाड, विभागाध्यक्ष अमित जयस्वाल, शहर उपाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत सेवा करण्यात आली.
रस्ते आस्थापनाचे बाबासाहेबजी अवघडे साहेब, मराठवाडा संपर्क सुद्धा त्यांच्याकडेच आहे अध्यक्ष म्हणून. आणि महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आमचे विवेक उमासरे साहेब यांनी आम्हाला एक आव्हान केलं होतं की बुवा तुम्ही तुमची काहीतरी आपली शेतकऱ्यांना पक्षातर्फे मदत जाऊ द्या म्हणून.
तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक पप्पासाहेब खरात, एकनाथ अण्णा खरात, बाप्पासाहेब खरात, अर्जुन काटकर, मोहन कासाब अँड रितेश कुराणकर, धनंजय खरात, गंगाधर खरात यांच्या हस्ते सेवा वाटप करण्यात आली.
तर त्या आव्हानाचा आम्ही स्वीकार करून एक छोटीशी फुल न फुलाची पाकळी म्हणून एक्कावन्न कुटुंबांना एक्कावन्न तीस किलो तांदळाचे कट्टे एका एका परिवाराला आम्ही वाटणार आहोत.
पाथरवाला बुद्रुक येथील शेतकऱ्यांची नावे प्रभाकर टाक, सखाराम विटोरे, नानोजी कोतवाल, लक्ष्मण खापेकर, अर्जुन पांचाळ, रंजना महादेव
ही आमच्यातर्फे एक छोटीशी सेवा आहे.
साहेब, ज्या मराठवाड्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भरभरून प्रेम केलं त्या मराठवाड्यावर अतिवृष्टी झालेली आहे.
मोरे, महमूद सय्यद, कचरू लहिरे, लक्ष्मण गोरे, राजू गोरे, लहू गोरे, बापूराव मोकळे, सुरेश गोरे, किसन बोर्डे, हि बर्डे, हिराबाई गायकवाड, बाबासाहेब कुंजकर, अर्जुनराव खापे, सागरबाई माळकरी,
ही मदत द्यायला महाराष्ट्र नवनिर्माण सेना उशिरा उशीर करते असं वाटत नाही का?
उशीर झालेलाच नाही मुळातच.
तुकाराम विटोरे, वसंतराव नाटकर,
पहिली मदत चालू आहे ना.
हा,
याकूब शेख, किशोर
बाळा
असं
खरात, दादासाहेब खापे,
नांदगावकर साहेब सुद्धा.
नांदगावकर साहेबांची त्यांची मदत चालू आहे मराठवाड्यातून.
कारभारी बोरकर, पांडुरंग चव्हाण, पांडुरंग कारके, ज्ञानेश्वर आव्हाड, यशोदा कारके, आसाराम कारके.
आता हे आपल्या इकडची जी आहे संभाजीनगरहून ही पहिली मदत नाही म्हणणार आम्ही, सेवा म्हणाल, कारण की मदत करण्याची ऐपत आमची शेतकऱ्याला नाही आहे.
कुरण तालुका अंबड, जिल्हा जालना येथील सेवा दिलेल्या शेतकऱ्यांची नावे प्रल्हाद धनुरे, जगन वाघमोडे, रामनाथ सोलनकर, पुंजाराम सातपुते, लहू काळे, भाऊसाहेब काळे, रामेश्वर कुरणकर, एकनाथ वाहुळ, गोरख राक्षे, शेषनारायण थोरात, काशीनाथ गायकवाड, रवींद्र कांबळे, अशोक भोसले, बाबासाहेब
जगाचा पोशिंदा शेतकरी आहे. आज त्यांच्यावर वेळ त्यांची एक सेवा करण्याचा आम्हाला ती संधी मिळाली, ती सेवा आम्ही थोडीशी सेवा करतोय.
मुंबईचे आपल्या वरिष्ठांचं एखादं पथक येऊन बांधावर जाऊन शनी शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत का?
थोरात, प्रभाकर थोरात, मुरलीधरराव राक्षे. हिंगणगाव येथील शेतकऱ्यांची नावे गेवराई तालुका, जिल्हा बीड एकनाथ
दादा,
काही करणार आहेत?
भाले, हरिदास परदेशी,
ते थोडे वरचे प्रश्न आहेत, पण ते
ते आता तुम्ही
संजय जाधव, मोहन
सेवाभाव आहे.
हे
जाधव, विठ्ठल जाधव,
सेवाभावाच्या नात्यानं
सेवाच,
एकनाथ जाधव, रामभाऊ जाधव,
थोडंसं फुल फुलाची पाकळी अशी आमची
हा,
बाप्पासाहेब जाधव, पंढरीनाथ भराड, भागवत बापूराव जाधव.
मदत आहे. बाकीचं वेगळी गोष्टी आहेत आपल्या
आपला विश्वासू अशोक पवार पाटील,
आपण कुठे कुठे
परीने.
जिल्हा संघटन, महाराष्ट्र
मदत देणार आहात?
आम्ही जालना जिल्ह्यामध्ये दोन गावं आम्ही निवडलेली आहेत.
नवनिर्माण सेना, रस्ते साधन सुविधा व आस्थापन, छत्रपती संभाजीनगर.
या त्या अंबड तालुक्यात येतात. एक कुरणगाव आहे आणि एक गोंदी पाथरवाला आहे. आणि तालुका गेवराई जिल्हा बीडमध्ये हिंगणगाव गाव आहे. अशी तीन गावं आम्ही निवडलेली आहेत.
आपल्याबरोबर यामध्ये कोण कोण सहभागी
सगळे सब सहभागी आहेत, पूर्ण पक्ष सहभागी आहे.
आहे? धन्यवाद.